तर मित्रांनो, आपण चाललो होतो आता गोरक्षनाथ संस्थान कुंभेजळगावकडे. हा रस्ता जो आहे तर हा रस्ता आहे माटेगाव सुशी रोड. गेवराईकडनं येताना माटेगावमधून सुशी रोडने जावं लागतंय. तर हा मार्ग आहे. तर आपण चाललोय आता जवळपास. हे पहा तळं इथं कुंभेजळगावच्या शिवारामध्ये हे तळं आहे.
जाऊन दे.
तर या तळ्यामध्ये पाणी, इथून आपण पुढे गेल्यानंतर एक पुढे तांडा लागतो. आणि हे पहा आपण आलो आता डोंगरामध्ये. हे डोंगराळ भाग आहे सारा गोरक्षनाथाचा. तर या गोरक्षनाथाच्या डोंगराळ भागात पहा इकडे पवनचक्क्या वगैरे दिसत असेल आपल्याला. हे पहा जवळपास आलो आपण आता, मंदिर दिसतंय. झूम करून दाखवलंय ते मंदिर आहे. तर आपण जवळ आलो आता. तर हे पहा ही उतार आहे, इथं मंदिर सुरुवात होते. तर हे पहा इथं आलो तर आपण आता. हे पाणीसाठी टाकी आहे इथे. हे इथं पाणी घ्यायची, हातपाय धुण्याची सोय केलेली आहे. हे पहा इथं संध्याकाळची लाईटची सोय, भरपूर असं इथे ग्राउंड आहे. पूर्ण डोंगरामध्ये आहे, त्यामुळं जागेची काही अडचण नाही. हा परिसर पहा किती सुटसुटीत आणि मोकळा आहे.
गोरक्षनाथ संस्थान.
पुन्हा झाडे, महाराजांना झाडे वगैरे लावण्याचा छंद आहे. तर पूर्ण या संस्थानावरती हे पहा आता इथं
घुस जा अंदर.
आपल्याला खाली जायचं आहे. इथं आपल्याला इथं मूर्ती आहे, तर इथं दर्शन घेऊया, पाहूया कायची मूर्ती. तर इथं मूर्ती आहे, दगडामध्ये महादेव असेल.
अय बाबा, पडलो तुम्ही.
तर यानंतर पहा इथं नंदी दिसतोय आपल्याला.
नंदी महाराज.
तर हे आतमध्ये आल्यानंतर इथं नंदी दिसेल. इथं इथं दोन मंदिर आहेत. तर हे पहा आतमध्ये एक महादेवाचं मंदिर. तर इथं दर्शन घ्यायचं.
शंभू शिवशंकर.
इथं अंधार आहे थोडा. तर हे महादेवची पिंड आणि हे पहा नागोबा महादेवाचा अंधारामध्ये क्लिअर. हे महाराजांची कारागाडी आहे. आणि पहा बाहेर वडात झाड स्पेस. इथं पूर्ण गर्दी असते सप समाप्ती दिवशी. इथं उभं राहायला सुद्धा जागा राहत नाही, कारण की पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असं देवस्थान आहे.
वडाचं झाड आहे मस्त.
संस्थान देवस्थान गोरक्षनाथ संस्थान कुंभेजळगाव या संस्थानाला नाव आहे.
पटांगण हे अशा प्रकारचं.
हे पहा सर पूर्ण गट्टूने काम केलेलं आहे.
इकडे इकडे झाड वगैरे पहा.
इकडे मंदिर आहे. इथे जे दिसतंय इथं
हे वडाच्या झाडाच्या फवारणी
पूर्ण गर्दी असते. हे वडाचं झाड पहा मित्रांनो, पुरातन झाड आहे, कधीच असेल तर पहा याच्या पारंब्या जे म्हणतात तर ते कुठून कुठपर्यंत आल्या.
झाड पाहिजे कसं दिसतंय. पुरातन काळाचे झाड आहे. त्यानंतर हे पहा इथं
इकडे वरती एक आणखीन फ्लोर आहे. तर हे पहा मित्रांनो, इथं एक दत्त मंदिर आहे, दत्त.
हे दत्ताची मूर्ती
तर हे पहा त्रिमूर्ती, दत्ताची मूर्ती इथे बाहेरच आहे मंदिरात.
करण्यासाठी निर्मल निर्मल कचरा पेटी.
एक कचरा स्वच्छता पहा, इथं कचरा पेटी सुद्धा आहे.
तर तिकडे पहा,
असं छान इथं आल्यावरती असं प्रसन्न असं वाटतंय मित्रांनो.
प्रशस्त अशी जागा येते भरपूर.
इथं आलं तर परत जायची इच्छा होत नाही.
वरती सुद्धा बांधकाम केलेलं आहे.
हे इकडे जे दिसतंय आपल्याला तरी वरती आपल्याला एक सभामंडप पद्धतीने जागा आहे, वरती मूर्ती आहे. हे दोन तीन मंदिर. तर चला आपण आता इकडे वरती जाऊया.
त्यानंतर इकडे पलीकडे जे ते शिक्षणासाठी ठेवलेलं होतं, मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी
हे पहा इकडं वारकरी मुलांची शाळा, वारकरी मुलं त्यांच्यासाठी शिक्षणाची सोय करण्यासाठी इथं बांधकाम करून ठेवलेलं आहे.
बांधकाम केलेलं आहे.
अजून सुरू शिक्षण चालू की नाही.
तर हे आहे vitthal rukmini mandir.
हे पहा इथं हे एक मंदिर आहे.
तर हे पहा,
तर हे पहा इथं काय मंदिर, vitthal rukmini mandir आहे.
हे पहा विठ्ठल रुक्मिणी,
तर आता आतमध्ये जाऊया आपण, vitthal rukmini mandir. तर आतमध्ये आपण घेऊया. तर पहा इथं एक समाधी आहे
विठ्ठल रुक्मिणीची इथं मूर्ती आहे.
आणि पुढे विठ्ठल रुक्मिणीचं मूर्ती आहे. हे पहा छान अशी मूर्ती आहे तिथे. एकदा इथं अवश्य यायलाच पाहिजे.
नजारा इथं
हे पहा बाहेरचं पटांगण किती मोठं आहे.
पूर्ण डोंगरामध्येच मंदिर आहे.
हे झाडं झुडपं अतिशय प्रसन्न असं वात वातावरण आहे.
गार्डन, झाडे.
आणि या पंचक्रोशीत प्रत्येक माणूस हा इथे दर्शनाला येतोच. वर्षातून किमान दहा वेळेस तरी इथं दर्शनासाठी येतोच येतो.
हा वरचा भाग दिस
तर हे वरचं सभामंडप जे आहे तर तिकडे जाऊया आपण, पाहूया.
ते इकडं केळीचे झाड.
हे पहा इथं केळीचे झाड लावण्यात आलेले आहेत, हिरवेगार केळीचे झाडे. सध्या इथं त्याला फळ नाही आहे, नाही तर मागच्या वेळेस आलतो त्या फळ. हे पहा आतमध्ये सभामंडप कशा पद्धतीने
ही कशाची मूर्ती आहे रे?
असं मस्त उन्हाळ्यामध्ये तर असं थंड वातावरण वाटतं इथं.
इकडं पहा, आतमध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची छान अशी मूर्ती इथं ठेवलेली आहे.
हा सरासरी पाच फुटांची असेल, पाच सात फूट. तर इथं भरपूर पटांगण आहे आतमध्ये. आणि इथं पाहूया, इथं हे आहे हे आहे
हे राम लक्ष्मण सीता यांचं हे मंदिर आणि त्यांच्या मूर्त्या आहेत.
राम लक्ष्मण सीता आहे ना, यांच्या मूर्ती आहे इथे.
छान अशा मूर्ती आहेत.
हे मंदिर दामू अण्णा भोसले अहमदनगर यांच्यातर्फे भेट भेट दिलेली आहे. ही घड्याळ आहे सह्याद्री अर्बन मल्टीपर्पज निधी.
हे वरतून तुम्हाला मी स्पेस दाखवतोय बाहेरून.
ग्राउंड
हे पहा बाहेरचा स्पेस. आता वरच्या तळावर वरती तिथे मी थोडं कॅप्चर करतोय. वडाच्या पारंब्या वगैरे
भरपूर स्पेस आहे
स्पेस मोकळं सुटसुटीत स्पेस आहे.
इकडे नवीन बांधकाम चालू आहे, तिकडे जायचे. इकडे शाळा आहे, मुलांसाठी बांधकाम केलेलं आहे शाळेत. मुलं नाहीत वाटतं इथं. इकडे नंदी आहे. इकडे पाण्याचं नियोजन, इकडे राहण्याची सोय असेल. ही अशी शाळा आहे, दोन मजली.
म्हणजे शेड हे मध्ये स्वयंपाक केला जातो समाप्तीला इथं ठेवलेला असतो स्वयंपाकासाठी शेडे भांडे वगैरे ठेवायला. आणि हे पूर्ण डोंगरच आहे इकडे. तिकडे हे जे सभा मंडप दिसते हे पहा, प्रीतमताई मुंडे खासदार यांच्या फंडामधून मिळालेलं. पलीकडे मंदिरचं काम चालू आहे.